काल असं स्टेटमेंट केलं आहे की आपण जरी भारतीय असलो तरी मनाने आणि बुद्धीने आपण विदेशी झालेलो आहोत, कारण आपली शिक्षा प्रणालीच त्या प्रकारची होती. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला मनाने आणि बुद्धीने सुद्धा भारतीय होण्याची आवश्यकता आहे. काय सांगाल तुम्ही? कारण
नक्कीच ना, कारण का स्वदेशीचा नारा हा आपल्या दृष्टिकोनातून आणि देशाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्या देशाला आत्मनिर्भर अगर बनवायचं असेल आणि स्वतःच्या ताकदीवर अगर महासत्तेच्या दिशेने आपल्याला जायचं असेल. आता कुठल्याही, मी आता कालच स्वीडनवरून आलो, प्रत्येक देश आपल्या आपल्या पद्धतीच्या आपल्याच गोष्टी वापरतात, आपल्याच गोष्टी मोठे करतात, आपल्याच वस्तू घेतात. मग त्याच गोष्टी अगर भारत म्हणून आपल्याला आपण अगर आपण अगर त्या दिशेने वाटचाल करत असू तर हे फार अगोदर झालं पाहिजे होतं. म्हणून भव- येणाऱ्या तरुण पिढीसाठी हा संदेश अतिशय महत्त्वाचा आहे आमच्या सरसंघचालकांनी. त्या म्हणून प्रत्येकाने याची नोंद घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने स्वदेशी आपल्या जे काही वस्तू आहेत त्याच विकत घेतल्या पाहिजेत. आपण काय कोणापेक्षा कमी नाही आहोत आता.